नमस्कार, योगिताज किचन स्टोरीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण उन्हाळी वाळवणाच्या पदार्थांना सुरुवात करत आहोत. तर आजची रेसिपी उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड. साबुदाणा आणि बटाट्याचं योग्य प्रमाण घेऊन अतिशय चविष्ट, कमीत कमी साहित्यात आणि पापड केल्यानंतर त्यांना चिरा पडत नाही, चुरा होत नाही, अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आज आपण पापड करणार आहोत. एक जास्तीची स्टेप करायची आहे. चला तर वेळ न घालवता पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथं मी एक किलो बटाटे घेतलेले आहेत. त्यानंतर एक पाव sabudana म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम sabudana घ्यायचा आहे. एक किलो बटाटे, त्यासाठी एक पाव sabudana परफेक्ट प्रमाण आहे. बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी बटाट्याचे दोन काप करून घेतले. पटकन बटाटे शिजतात, जास्त वेळ लागत नाही. कुकरमध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आहे. स्टँड ठेवायचा आहे. त्यानंतर डबा आणि झाकण लावून मीडियम फ्लेमवर आपण चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. न पाणी घालता आपण हे बटाटे शिजवून घेणार आहोत. बटाटे शिजत आहे तोपर्यंत sabudana भाजून घेऊया. पॅनमध्ये sabudana मीडियम फ्लेमवर सात ते आठ मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायचा. जोपर्यंत sabudana छान फुलत नाही तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर sabudana व्यवस्थित भाजून घेतला की तो छान हलका फुलका होतो आणि घरच्या घरी मिक्सरला छान दळता येतो. त्यासाठी आपल्याला गिरणीमध्ये जाण्याची गरज पडत नाही. इथे sabudana व्यवस्थित भाजून तयार आहे. फरक तुमच्या समोर आहे, न भाजलेला आणि भाजलेला sabudana. भाजलेला sabudana असतो तो छान फुललेला असतो आणि पांढरा शुभ्र झालेला आहे. अतिशय हलका फुलका असा sabudana भाजून तयार आहे. त्यानंतर sabudana एका परातीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि पूर्ण थंड झाला की मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. इथे sabudana पूर्ण थंड झालेला आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाण्याचं पीठ आपण तयार करून घेऊया. अगदी घरच्या घरी कमी वेळामध्ये तुम्ही साबुदाण्याचं पीठ तयार करू शकता. आपण sabudana आधी व्यवस्थित भाजून घेतला त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. त्यानंतर एका चाळणीच्या मदतीने आपण साबुदाण्याचं पीठ व्यवस्थित चाळून घेऊया. जाडसर असे कण असतील ते निघून जातील. तुम्ही बघू शकता साबुदाण्याचं छान बारीक असं पीठ तयार झालेलं आहे. जर कमी प्रमाणामध्ये पापड करायचे असतील तर तुम्ही sabudana घरच्या घरी मिक्सरमध्ये दळू शकता आणि जर जास्त प्रमाण असेल तर गिरणीतनं तुम्ही sabudana दळून आणू शकता. त्यानंतर व्यवस्थित पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. इथे आपलं घरच्या घरी साबुदाण्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण हे पीठ साईडला ठेवून देऊया. बटाटे सुद्धा शिजलेले आहेत. जेव्हा आपल्याला बटाट्याचे पापड किंवा बटाट्याचे पराठे करायचे असतात तेव्हा अशा पद्धतीने आपल्याला बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने जर तुम्ही बटाटे व्यवस्थित शिजवून घेतले तर पाणी अजिबात बटाटे शोषून घेत नाही. आहे त्या प्रमाणामध्ये परफेक्ट पापड बनवून तयार होतात. त्यानंतर साल काढून घ्यायचे आहे. बटाटे पूर्णपणे थंड झाल्यावर आपण किसणीने बटाटे किसून घेऊया. त्यानंतर दोन टेबलस्पून लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर तयार केलेलं साबुदाण्याचं पीठ आपल्याला बटाट्यामध्ये घालायचं आहे. थोडं थोडं करत आपल्याला पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. न पाणी घालता पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे.
इथे मी काश्मीरी रेड चिली पावडर घातलेली आहे रंग छान येण्यासाठी. तुम्ही रोजच्या वापरातील लाल मिरची पावडर सुद्धा घालू शकता. इथे आपण एक किलो बटाट्यासाठी एक पाव म्हणजे दोनशे पन्नास ग्राम साबुदाण्याचं पीठ घातलेलं आहे. व्यवस्थित पीठ मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथे आपलं पापड बनवण्यासाठीचं पीठ तयार आहे. या स्टेजला तुम्ही डायरेक्ट पापड तयार करू शकता, मात्र आपण एक्स्ट्रा एक स्टेप करणार आहोत. ही स्टेप केल्यामुळे पापड चौपट फुलतील, छान हलके फुलके होतील आणि पचायला देखील हलके होतील. आणि सर्वात महत्त्वाचं, पापड वाळल्यानंतर अजिबात चिरणार नाहीत किंवा तुटणार नाहीत. पापडला कलर खूप छान येतो, त्यामुळे तुम्ही हे स्टेप आवर्जून करा. कढईमध्ये दोन ग्लास पाणी घातलं, त्यानंतर चाळणी ठेवायची आहे. झाकण लावून दहा ते बारा मिनिट आपल्याला हे पीठ व्यवस्थित वाफवून घ्यायचं आहे. बारा मिनिट झालेले आहे, झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता पिठाला कलर किती सुंदर आलेला आहे. बोट लावल्यावर बोटाला सुद्धा हे पीठ अजिबात चिकटत नाही, म्हणजे परफेक्ट आपलं पीठ वाफवून तयार झालेलं आहे. आता पटकन एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हे पीठ काढायचं आहे आणि मॅशरच्या मदतीने चार ते पाच मिनिट व्यवस्थित हे पीठ मॅश करून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच आपण पीठ व्यवस्थित मळून घेतलं, त्यामुळे आता जास्त मेहनत घ्यायची गरज नाही. गरम असतानाच आपल्याला पीठ व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे. पीठ वाफवून घेतलं की sabudana छान फुलतो, पिठाला बाइंडिंग येतं, पापड चौपट फुलतात आणि सर्वात महत्त्वाचं, पापड वाळल्यानंतर पापड अजिबात चिरत नाही किंवा त्याचे तुकडे होत नाही. जोपर्यंत पीठ गरम असतं तोपर्यंतच आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं असतं. इथं हाताला चटके लागतील म्हणून मी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पीठ घातलं आणि दोन ते तीन मिनिट व्यवस्थित मळून घेतलं. गोळा करून बघायचा आहे, तुम्ही बघू शकता अजिबात गोळ्याला चिरा पडलेला नाही. इथे आपलं पापड बनवण्यासाठीचं परफेक्ट पीठ तयार आहे. चला तर पटकन पापड करायला सुरुवात करूया. हाताने गोळे करू शकता. एकसारखे पापड येण्यासाठी एक सोपी ट्रिक मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पिठाचा गोळा घेतला, त्यानंतर चॉपिंग बोर्डला थोडासा तेलाचा हात लावला, त्यानंतर पिठाचा रोल करायचा आहे. सुरीच्या मदतीने एक समान कट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता एकाच आकाराचे आपले गोळे तयार झालेले आहे, म्हणजे एकसारखे आपले पापड तयार होतील. पंधरा ते वीस गोळे तयार करून घेतले, बाकीचं उरलेलं पीठ आहे ते झाकून ठेवायचं आहे. चला तर पटकन पापड बनवायला सुरुवात करूया. इथं मी पुरी यंत्र घेतलेलं आहे. पुरी यंत्र स्वच्छ धुवून कोरडं करून घ्यायचं आहे. त्यानंतर प्लास्टिकची पिशवी घ्यायची आहे, व्यवस्थित मी कट करून घेतली. इथे आपण तेलाचा अजिबात वापर करणार नाही. त्यानंतर पिठाचा गोळा घ्यायचा आहे. त्यानंतर पॉलिथिन दुमडून टाकायची आणि पुरी यंत्र हाताने प्रेस करायचं आहे. एक ते दोन वेळा हलक्या हाताने आपल्याला एकसारखा दाब द्यायचा आहे. काढून बघूया पापड कसा झाला ते. रिझल्ट तुमच्या समोर आहे. किती सुंदर गोलाकार असा आपला sabudana आणि बटाट्याचा पापड तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही पुरी यंत्रामध्ये पापड तयार करू शकता. चार ते पाच आपल्याला पॉलिथिन घ्यायचे आहे, कट करून घ्यायचे आहे आणि पापड तयार करायचे आहे. एकट्याने जरी तुम्ही पापड करत असाल तरीसुद्धा परफेक्ट आणि कमी वेळामध्ये पापड बनवून तयार होता. आता ज्यांच्याकडे पुरी यंत्र नसेल त्यांच्यासाठी दुसरी पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. पॉलिथिनवर पापडचा गोळा ठेवायचा, पॉलिथिन दुमडून घ्यायची आणि त्यानंतर रोजच्या वापरातली प्लेट घ्यायची आहे. त्यानंतर एकसारखा दाब देत आपल्याला पापड तयार करायचा आहे. तुम्ही बघू शकता छान गोलाकार असा पापड तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने रोजच्या वापरातील प्लेटने सुद्धा आपण पापड तयार करू शकतो. त्यानंतर तिसरी पद्धत, पॉलिथिनवर गोळा ठेवायचा, पॉलिथिन दुमडून घ्यायची, त्यानंतर हाताने गोळा प्रेस करायचा आणि लाटण्याच्या मदतीने एकसारखा पापड आपण लाटून घ्यायचा आहे. या पद्धतीने सुद्धा तुम्ही पापड तयार करू शकता. परफेक्ट पापड तयार होतो. जर पापड जाड झाला तर तुम्ही बोटाच्या मदतीने सुद्धा पापड व्यवस्थित पसरवून घेऊ शकता. जी पद्धत तुम्हाला योग्य आणि सोपी वाटत असेल ती पद्धत तुम्ही वापरू शकता. नाहीतर सर्वांच्या सोयीचं पुरी यंत्र तर आहेच, कमी वेळामध्ये जास्तीत जास्त पापड पुरी यंत्रामध्ये आपण तयार करू शकतो. पापड तयार आहे. चला तर पापड सुकवून घेऊया. इथे मी मोठा प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे. त्यानंतर पापड आपल्याला व्यवस्थित सुकवून घ्यायचे आहेत. इथं मी घरातच पापड सुकवून घेणार आहे. अशा पद्धतीने पापड करायचे आहे आणि व्यवस्थित आपल्याला सुकवून घ्यायचे आहे. रात्रभर मी पापड व्यवस्थित घरामध्ये सुकवून घेतले. चार ते पाच तास झाले की पापड उलटून घ्यायचा आणि नंतर दोन ते तीन दिवस छान पापड सुकवून घ्यायचे. उन्हाची सोय असेल तर तुम्ही उन्हात व्यवस्थित सुकवून घ्या. मी गॅलरीमध्ये पापड सुकवून घेतले. दुपारी दोन नंतर माझ्या गॅलरीमध्ये छान ऊन येतं, त्यामुळे मी गॅलरीमध्ये पापड व्यवस्थित सुकवून घेतले. दोन ते तीन दिवसांमध्ये पापड छान कडकडीत सुकून तयार होतात. पापड वर्षभर आरामात टिकतात, अजिबात जाळी अळी लागत नाही. मात्र ऊन व्यवस्थित द्यायचं. ऊन दिल्यामुळे पापड जास्त दिवस टिकायला मदत होते. पापड बनवताना आपण तेलाचा वापर केलेला नाही, त्यामुळे पापडला अजिबात वास लागणार नाही. इथे आपले साबुदाणा बटाटा पापड तयार आहे. रंग बघू शकता, एकसारखे आपले पापड तयार झालेले आहे. पापड मी तुम्हाला तळून दाखवते. तेल मध्यम गरम करायचं आहे. तेलात टाकताच पापड छान दुप्पट आणि चौपट फुलतो, बघू शकता. तसं बघायला गेलं तर साबुदाणा बटाटा पापड इतके फुलत नाही, पण पीठ वाफवून घेतल्यामुळे छान चौपट पापड फुलतात. तळलेला पापड आणि न तळलेला पापड रिझल्ट तुमच्या समोर आहे. तुम्ही सुद्धा अगदी पहिल्या प्रयत्नात परफेक्ट आणि चविष्ट पापड तयार करू शकता. उपवासालाच काय, तुम्ही उपवास नसला तरी सुद्धा हे पापड खाऊ शकता. घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने खातील इतके टेस्टी हे पापड बनवून तयार होतात. दिलेलं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. एक किलो बटाटा, त्यासाठी एक पाव साबुदाणा पीठ आपण इथं वापरलेलं आहे. एक पापड मी तुम्हाला तोडून दाखवते. बघू शकता किती सॉफ्ट आणि मस्त कुरकुरीत आपले पापड तयार झालेले आहे. चवीला सुद्धा अप्रतिम झालेले आहे. अजिबात तेलकट होत नाही, एकदम कुरकुरीत आणि सॉफ्ट हे पापड बनवून तयार होतात.
एकदा तुम्ही या पद्धतीने पापड नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.